नवीन वर्ष साजरे करण्यासाठी दुकान बंद करून बाहेरगावी जाणाऱ्या दुकानदारांच्या दुकानात चोरी करणाऱ्या आरोपीला धारणी पोलिसांनी केवळ सात तासातच गजाआड केल्याची यशस्वी कामगिरी केली आहे. केवळ सीसीटीव्हीच्या आधारे तपास करून तात्काळ पथकाने चोरट्याला ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून लाखोंचा ऐवज जप्त करण्यात आलाय. यासोबतच त्याने चोरी करण्याकरिता वापरलेली दुचाकी सुद्धा पोलिसांनी जप्त केली. या यशस्वी तात्काळ कारवाईने धारणी पोलिसांचे धारणीत अभिनंदन होत आहे.
ग्रामीण पोलीस धडक कारवाईसह दाखल झालेल्या गुन्ह्याचा तात्काळ शोध घेऊन आरोपीसह चोरी गेलेला माल जप्त करीत असताना दिसून येत आहे. आता धारणी पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे फिर्यादी सुरेंद्र मांजरेकर हे नवीन वर्ष साजरे करण्यासाठी दोन जानेवारीला दुकानाला कुलूप लावून आपल्या परिवारासह बाहेरगावी गेले होते. अशात त्याच रात्री अज्ञात चोरट्याने दुकानाचे शटर तोडून दुकानातील लाखोंचा इलेक्ट्रॉनिक साहित्य जप्त करून पसार झाला होता. इकडे फिर्यादी मांजरेकर यांनी तक्रार दाखल केली आणि तिकडे धारणी पोलिसांनी तपास कामाला तात्काळ सुरुवात केली. आधी दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी केली असता एक इसम कॅमेऱ्यात आढळून आल्याने त्याच्या शोधात तात्काळ पथक रवाना होऊन त्याला अटक करण्यात आली. हरदोली राहणारा एकोणीस वर्षीय आरोपी अरविंद संतुलाल मावसकर याला अवघ्या सात तासातच ताब्यात घेतले. त्याच्याजवळील चोरी केलेला शहाण्णव हजाराचा माल सह गुन्ह्यात वापरलेले दुचाकी असा एकूण एक लाख छप्पन हजाराचा माल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साळी यांच्या आदेशाने उपविभागीय अधिकारी अतुल नवगिरे यांच्या मार्गदर्शनात धारणी पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या नेतृत्वात पोलीस कर्मचारी वसंत चव्हाण, चंद्रशेखर पाठक, सुहास डहाके, मोहीन जगत तेलगोटे, सम्राट चव्हाण यांनी केली आहे.